पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज पवनसूत हनुमान की गोदेश्वर भगवान की जय. सर्व महिला मंडळ धनेवाडी यांच्या वतीने आज हनुमान मंदिरासाठी सर्वांच्या वतीने ही हरिदिनी एकादशीच्या या मुहूर्तावर सर्व महिला भाविक भक्त मंडळ यांच्या वतीनं आज ही घड्याळ श्रीचरणी हनुमंतरायाच्या चरणी आज अर्पण सर्वांनी केलेली आहे. त्याबद्दल सर्व महिला मंडळ धनेवाडी यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. खूप छान प्रकारे आपण हा उपक्रम हाती घेतलेला आहे आणि सर्वांच्या इच्छेनं आज हनुमंतरायाच्या चरणी ही घड्याळ आपण समर्पित केलेली आहे. या ठिकाणी सर्व गावकरी मंडळी उपस्थित आहेत, भजनी मंडळी उपस्थित आहे, तसेच आमचे स्वप्ने महाराज या ठिकाणी ते सुद्धा उपस्थित आहेत आणि पंडितराव भोसले या ठिकाणी उपस्थित आहेत. बाबुरावजी डोंगरे, सोपान महाराज मृदंगाचार्य हे सुद्धा या ठिकाणी आहेत. बघा, वामन महाराज, विष्णुपंत डोंगरे आहेत, तसेच आमचे पुजारी लक्ष्मण महाराज टाले आहेत आणि आमचे आजचे कीर्तनकार गंगा महाराज भूषणर या ठिकाणी उपस्थित आहेत. खरोखर आज आनंद झाला, एवढा सर्व समुदाय आज कोण्या का होईना निमित्तानं आज इकडं परशुराम महाराज बसलेले आहेत, मारुतराव महाराज आहेत, कोण्या का निमित्तानं आज या ठिकाणी एवढा समाज या ठिकाणी जमा झालेला आहे. खरोखर आपण सर्वांनी असंच सहकार्य करावं आणि आणि घड्याळ घेण्यासाठी ज्यांनी प्रेरणा दिलेली आहे ते हरिभक्तीपरायण स्वप्ने महाराज यांच्या प्रेरणेनं हा उपक्रम या ठिकाणी सर्व महिलांनी आज घडून आणलेला आहे.
घड्याळ घ्यायला प्रेरणा देणारे
त्याबद्दल खरोखर स्वप्ने महाराजांना सुद्धा धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहेत. आणि सर्वांनी असाच परमार्थामध्ये आपण आपलं योगदान द्यावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम मोतीराम महाराज पवनसूत हनुमान की जय. शिव हर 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 महादेव. एकदा हनुमंतरायाचा पण आपण फोटो घेऊया. खूप छान अशा प्रकारचं या ठिकाणी मंदिर आहे आणि या मंदिरासाठी महिला मंडळांनी ही घड्याळ आज हनुमंतरायाच्या चरणी अर्पण केलेली आहे. धन्यवाद.